नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी जे तर आज गेलो होतो आमच्या इथे जाफराबादमध्ये जे तर नवीन पाणीपुरीचं दुकान पडलेलं आहे, म्हणजे एक छोटासा स्टॉल आहे. तर म्हणलं आता जाऊन तिथून पाणीपुरी आणावं, कारण भूकही लागली होती. म्हणलं एक पार्सल आणली मी पाणीपुरी. तर चला तुम्हाला दाखवतो कशी आहे पाणीपुरी. तर मित्रांनो, मी जे तर फक्त सुकी पुरीच आणली होती, कारण पाणी खूप तिखट आहे तिथलचं. तर चला मित्रांनो, आपण जे तर आता घरात जाऊन ये ना पाणीपुरी खाऊ. तर चला मित्रांनो, आता आपण अरे बाप, कोणचा हात आहे? अरे हात कोणचा आहे? अरे बापरे, अरे बापरे, ऐ ऐ ऐ सोड, ऐ सोड, ऐ सोड, ऐ सोड ना, ऐ सोड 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 सोड, ऐ हाड हाड, ऐ ऐ, काय तुल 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 काय पाहिजे, तुला काय पाहिजे?
कुठे चालला
तू सोड मला.
पाणीपुरी.
पाणीपुरी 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 काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? अरे बाप, अरे काळी जरक आहे बोई.
पाणीपुरी.
अरे बाप, अरे बापरे, अरे बापू, तुल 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 तुला काय पाहिजे? नाही नाही, तुला काय पाहिजे? तुला पाणीपुरीच लागते ना? हां हां, धर धर धर. अरे बाप, अरे बापरे, चालली बो पाणीपुरी खाऊ. अरे बाप, ही हाडळ तर पुरी पाणीपुरी खाऊ राहिली बो आता. अरे बाप, अरे बापरे, जेव्हा पुरी पाणीपुरी खाणं लावली रे हाडळ ना. ए अरे नाही, अरे नाही, अरे नाही. ए, तुला दिली ना आता पाणीपुरी, तुला पाणीपुरी दिली ना, जा जा आता, जा जा इथून चालले जाय आता. तुला पाणीपुरी दिली ना आता, चालले जाय. नाही, तूच काय आता, जाय. झालं भाऊ, हिला पाणीपुरी दिली नाही तर मारला असतंय ना. हे पडी भो, हे उचला, हे चालले जा भाऊ इथून.